सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
ओम विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा.
बौद्ध सुकृताची जोडी,
बौद्ध सुकृताची जोडी,
बौद्ध सुकृताची जोडी,
बौद्ध सुकृताची जोडी,
बौद्ध सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
बौद्ध सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
ओम विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा,
तो विठ्ठल बरवा,
विठ्ठल बरवा,
तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवी विठ्ठल.
विठ्ठल बरवा.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, कडेवरी कडेवरी
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
हे तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा, तुळशी हार गळा, ओ तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा
कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा कासे पितांबर, ओ तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, वर वर वर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कासे पितांबर, वर वर वर, तुळशी हार गळा
कासे पितांबर,
वर वर वर, तुळशी हार गळा
कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर. जय विठोबा रखुमाई,
रखुमाई.
हात मामा, हात.
या ज्ञानेश्वर माऊलींच्या संतांच्या संगतीबरोबर आपण पंढरीमध्ये प्रवेश केला. आज वाखरीला पालख्या येत आहेत. रिंगणाचा सोहळा, आनंद आनंद याच प्रकारे व्यक्त केला जातो. यारे नाचू अवघे जन, प्रेमे भावे आनंद घ्यायचा आहे. प्रेम आणि भाव हा कुठेही आम्हाला लपवता येत नाही. तो सुखाचा असो, दुःखाचा असो, सुख आणि दुःख आमच्या बरोबर ऊन सावली याप्रमाणे प्रत्येक जीवाला आहे. पण त्या सुखाचं आणि दुःखाचं दोघ.
आमच्या पूर्वजांनी आमच्यासाठी ही झाडं संवर्धित केली, वृक्षारोपण केली, त्याला सांभाळलं आपल्या लेकरासारखं. तसं आपण सुद्धा आपल्या गावामधल्या परिसरामध्ये या वाटेवरती माऊलीच्या स्वतः आपण अशा वृक्षांचं रोपण केलं पाहिजे. आणि दरवर्षी आपण वारीला येताना ते झाड त्या ठिकाणी आहे की नाही याची खात्री केली तर बाबांनो, पुढच्या पिढीचे तुमचे जे बाल वारकरी आता इथं येत आहेत ते जेव्हा त्या वाटेने चालत येतील तेव्हा त्यांना सुद्धा तुम्ही लावलेल्या वृक्षांची सावली मिळणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वारकऱ्यांनी एक एक झाड या वाटेवरती लावण्याचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. हे मी नाही सांगत, आमची माऊली सांगतायत की या विराट वृक्षामध्ये सुद्धा माझा विराट दर्शन देणारा हरी वसलेला आहे. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, आणि हरी विराटेसी एक वृक्ष. आणि जनीवनी जनीवनी
हरी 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 जनी मनी जनी मनी हरी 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 हरी
जनीवनी जनीवनी हरी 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 आहे निरंतरी,
आहे निरंतरी जनी मनी जनी मनी हरी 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 जनी मनी जनी मनी हरी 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 जनी मनी जनी मनी हरी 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 हरी.
अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, असोनी नसणे सुमनी जैसे. माऊली म्हणतायत मी फक्त वृक्षच वृक्ष आहे असं नाही, तर जसा सुगंध फुलामध्ये असून आम्हाला दिसत नाही, तसा मी प्रत्येक कणाकणामध्ये आहे, परंतु तुम्हाला दिसत नाही. पण दिसत नाही म्हणून काय हरी आहे का नाही हो? आहे ना? म्हणजे ज्यांना मानायचं आहे ते मानतायत की आहे, पण काही लोक असतात, ए तुमचा देव दिसत नाही. अरे दिसत नाही पण हवा दिसते का? पण तरी पण आहे की नाही? सुगंध दिसतोय का? पण तरी आहे. तसा माझा हरी प्रत्येक कणाकणामध्ये आहे. पण फक्त प्रत्येक कणाकणामध्ये आहे असं नाही, फक्त सुगंधात आहे असं नाही, तर सुमनी, सुमनी म्हणजे सुमन फूल सुद्धा होतं, आणि सुमनी म्हणजे ज्याचं सुंदर असं मन आहे त्या मनामध्ये माझा हरी आहे. म्हणून ज्यांचं मन सुंदर असतं त्या सुंदर अशा मनामध्ये बाबांनो हरी बसलेला असतो. आणि ज्यांच्या मनातच नाहीये त्यांना बाहेर कुठून दिसणार आहे? आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, असोनी नसणे सुमनी जैसे. आणि हरी हरी जनी मनी जनी मनी हरी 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 जनी मनी जनी मनी हरी हरी आहे निरंतरी, आहे निरंतरी.
हरी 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 हरी. जनी मनी जनी मनी हरी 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 जनी मनी जनी मनी हरी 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 जनी मनी जनी मनी हरी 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 हरी.
जसा जनीमनी हरी आहे आणि तो आहे निरंतरी, कधीही न संपणारा निरंतर असा काल जो काल बाह्य झालेला आहे असा माझा भगवंत प्रत्येक कणाकणामध्ये आहे. परंतु हीच वारी, पर्यावरणाची वारी जेव्हा पंढरीच्या दारी घेऊन जायची असते तर त्या वाटेमध्ये आम्हाला लागते बाबांनो आमची खंडोबाची जेजुरी. आणि म्हणून या खंडोबाच्या जेजुरीवरून घेऊन येत असताना ही पर्यावरणाची वारी निघाली पंढरीच्या दारी. कारण पर्यावरण म्हणजेच निसर्ग आहे. ज्या कृष्णाने आम्हाला या निसर्गाचं पूजन सांगितलेलं आहे तेच पूजन आता शासनाच्या वतीने पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं मार्गदर्शन तुम्हाला करण्यासाठी आमच्यासारख्या कलावंतांना पाठवलं जातं आणि समाजामध्ये जाऊन जनजागृती करावी लागते की बाबांनो निसर्ग पूजा करा, निसर्ग संवर्धन करा आणि निसर्गाला सांभाळा. कारण नैसर्गिक शेती ही आम्हाला जगवणारी आहे आणि रासायनिक शेती आम्हाला संपवण्याचं काम करते बाबांनो. कारण रासायनिक शेतीतून अनेक उत्पादनं आपण जे घेतो आहोत त्याचा आमच्या शरीरावरती कॅन्सरच्या रूपाने पुन्हा तो परिणाम आम्हाला दिसायला लागतोय. आणि म्हणून नैसर्गिक शेती आणि या निसर्गातून मिळणाऱ्या या दानाला आपण समजलं पाहिजे. आणि म्हणून ही वारी आम्ही घेऊन आलेलो आहोत. अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, अन वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, ही वारी हो वारी आली वारी.
पर्यावरणाची
कापडी पिशवी हाती धरी,
कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी. वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.
अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका. काय मंडळी, बिस्लेरीच्या बाटल्या एवढ्या बारक्या बारक्या अर्धा लिटरच्या 1 लिटर.
च्या वाटणं आपण घेतो, पितो आणि तिथंच टोपणासहित फेकून जातो. मागणं येणाऱ्या वारकऱ्यांच्या पायातनं बिचाऱ्यांच्या तो कचरा सगळा प्लॅस्टिकचा, आणि ह्या प्लॅस्टिकच्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी पुन्हा अजून माणसांची मागं तयारी. म्हणजे तुम्ही वाटणं कचरा करायचा आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची त्याची काळजी शासनाने करायची. पण बाबांनो, आपणच जर का चालत असताना ह्या बाटल्या आपण जर का नाकारल्या, मला येताना वाटेला वाल्यासारख्या छोट्या गावामध्ये इतकं सुंदर नियोजन पाहायला मिळालं. आरोचं शुद्ध आणि थंडगार पाण्याच्या मोठमोठ्या टाक्या लावलेल्या आणि एका एका टाकीला 7-7 8-8 नळं लावलेली. आणि माऊली आपल्यासारखे वारकरी स्वतःच्या तांब्यात, ग्लासात किंवा त्या नळाला सुद्धा साखळीनं ग्लास बांधलेली होती. त्या ग्लासानी तोंड लावून पिण्याची काय पाणी पिण्याची मजा वेगळीच असते. नाहीतर बाटल्या किती पण वता घशामध्ये, तहान काही जात नाही. बघा आजोबांना हसू यायला लागलं तिकडं, आहे की नाही? किती मोठी बाटली 1 लिटरची संपवली तरी तहान जात नाही, पण ग्लासभर पाणी तोंड लावून पिलं तर आपली तहान भागते. ही खरी वस्तुस्थिती आहे. परंतु आपण अशा कापडी पिशव्या आणि ही शबनम पिशवी आता पहिल्यासारखी वारकऱ्यांच्या गळ्यात दिसना हो. नाहीतर आधी मी लहान असताना दिंडीला जायचे, अशा शबनमच्या पिशव्या प्रत्येकाच्या गळ्यामध्ये असायच्या. याच्यात एक तांब्या, एक प्लेट आणि एक ग्लास. चहा प्यायसाठी ग्लास, पाण्यासाठी तांब्या, आणि काय अन्नदान होत असेल तर आपल्या आपल्या प्लेटमध्ये घेऊन खायचं. त्यामुळं कचराच कधी झालेला पाहिला नाही आम्ही दिंडीमध्ये. पण या गेल्या 10-15 वर्षामध्ये, या 20 वर्षामध्ये काय एक फॅड निघालंय, थर्माकोलची पत्रावळी, थर्माकोलचे द्रोण, प्लॅस्टिकच्या बाटल्या, आणि घेऊन घेऊन पॅकिंग वाटली की आपण कचरा करतो. खायचं पॅकिंग प्लॅस्टिकचं, वरचं कवर काढून खाऊन झाला की प्लॅस्टिकची पिशवी दिली भिरकून, तिकडं कुणाच्या का रानात जाईना. पण त्या रानात गेल्यानंतर त्या बिचाऱ्या शेतकऱ्याच्या त्या जमिनीचं काय होणार आहे याचा विचार मात्र आपण करत नाही. आणि म्हणून अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका, कुजेल जमीन सारी. अहो प्लॅस्टिकचा कचरा करू नका, ही कुजेल जमीन सारी. आणि वसुंधरा ही रुसून जाईल आणि नशिबी येईल उपास मारी. मंडळी, जर का शेतामध्ये प्लास्टिक गेलं तर त्या ठिकाणी जमीन नापीक होते, कुजून जाते. ते प्लास्टिक सडत नाही पण जमिनीला सडवतं आणि मग त्या ठिकाणी धान्य उगवून येत नाही. आणि मग असं जर का या वाटेने आपण करत राहिलो तर बाबांनो, आसपासच्या शेतकऱ्यांचं काय होणार आहे याचा थोडा विचार करा. आणि पुन्हा आम्हाला तुम्हाला सांगावं लागेल, ही पर्यावरणाची वारी तुम्हाला आली जनजागृती करण्यासाठी. आणि वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी,
वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी,
कापडी पिशवी कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी, कापडी पिशवी हाती धरी.
वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.
अशी पर्यावरणाची वारी निघाली पंढरीच्या दारी. आणि यानंतर आपल्या समोर येणार आहेत आमचे नवोदित कलाकार भारुडकार ओम भगत. आणि आमच्या या कार्यशाळेमध्ये सतत आम्हाला सहकार्य करणारे आमच्या सह.